नवीन चष्माचा विचार करता, नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
मिरजेत पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निवेदन. 26 जानेवारी रोजी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना मराठा क्रांती मोर्चातर्फे निवेदन देण्यात आले होते. त्यानुसार आज सोमवारी रोजी सकाळी 10 वाजता मिरज गेस्ट हाऊस इथं मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांना चंद्रकांत दादांनी बैठकीसाठी निमंत्रण दिलं होतं. त्यानुसार आज चंद्रकांत दादा पाटील यांच्यासोबत राज्य समन्वयक विलास देसाई यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण व मराठा समाजाच्या विविध मागण्यांच्यासाठी बैठक पार पडली. या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली व त्यामधून सांगली जिल्ह्यात मराठा समाजाच्या मुलामुलींसाठी अभ्यासिका, ग्रंथालय व सुसज्ज असे 100 मुलांचे व 100 मुलींचे वसतिगृह सुरू करण्यासंदर्भात तात्काळ आदेश देण्यात आले. सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे बिंदू नामावली रोस्टरमध्ये काही घोळ आहे का, या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. सांगली इथं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला स्वतंत्र कार्यालय देण्यासंदर्भात सूचना करण्यात आल्या. SCBCचे दाखले पडताळणीसाठी येणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून टास्क फोर्स तयार करण्यासंदर्भात आश्वासन देण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंजाबराव देशमुख वसतिगृह भत्ता मिळणे या संदर्भात बहुतांश विद्यार्थ्यांनी अर्ज जमा करण्याची माहिती नसल्यानं वेळेत अर्ज जमा केले गेले नाहीत. अशा सर्वांना पुन्हा अर्ज भरण्याची संधी उपलब्ध करून देण्यासंदर्भात चर्चा झाली. त्या संदर्भात सर्व उच्च शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक करण्यासंदर्भात आदेश देण्यात आले. EWS admission एक वर्षाकरता ग्राह्य, नियमित मुदतवाढ देऊनही DOT Kolhapur engineering college university कॅम्पसच्या विद्यार्थ्यांना नाहक त्रास देण्यात येत आहे. याबाबत मंत्री महोदयांनी कठोर कार्यवाहीबाबत तात्काळ आदेश दिले. इतर मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली असून याबाबत मुंबईमध्ये पुन्हा बैठक घेण्याचं ठरले. या बैठकीला विलासराव देसाई, अशोकराव पाटील कोकळेकर, राहुल पाटील, दादासाहेब पाटील, तानाजी भोसले, प्रदीप पाटील कार्वेकर इत्यादी मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते. याबाबतची माहिती मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक विलास देसाई यांनी दिली आहे.